साई म्युझिक आणि एक्झलंट यांच्या संयुक्त विद्यमाने डॅशिंग नखरा तुझा या गाण्याचं लॉन्चिंग शनिवारी करण्यात आलं. केवल आणि सोनालीने हे गाणं गायलं असून अक्षय भास्कर यांनी या गाण्याचं डिरेक्शन केलं आहे. आपण बघूया या गाण्याची एक झलक.
स्टाईल तिची भारी, सारा रुबाब तिचाच हाय. स्माईल तिची साधी, पण स्वॅग आहे हाय फाय. स्टाईल तिची भारी, सारा रुबाब तिचाच हाय. स्माईल तिची साधी, पण स्वॅग आहे हाय फाय. मी झालो ग दिवाना, वेडा म्हणतो मला जमाना. इश्क तू ही तो है मेरा, कसं कळना तुला हे जाना. फॉलो करून तुला मी थकलो आता, थोडा भाव तू दे मला. माझ्या आईची सून तू होणारी ग आहे डॅशिंग नखरा तुझा. माझ्या आईची सून तू होणारी ग आहे डॅशिंग नखरा तुझा.
आपण सगळेच या गाण्यासाठी अतिशय एक्सायटेड असल्याचं केवल आणि सोनालीने यावेळेस बोलताना सांगितलं. अक्षय भास्कर यांनी हे गाणं डिरेक्ट केलेलं आहे. ऑडियन्सने यापूर्वी देखील आपल्याला चांगलंच वाखाणलेलं आहे. त्यामुळे डॅशिंग नखरा तुझा हे गाणं देखील सगळेच डोक्यावर घेतील असा विश्वास यावेळेस टीमने व्यक्त केला.
नको ट्राय मारू, मी पटणार नाही. सोड पिछाड, तुम्ही भेटणार नाही. तू असला हँडसम पैशावाला, सोड, आपला मॅच होणार नाही. असं फर्स्ट टाइम राजा हे घडतंय, मी लवशिप तुझ्याशी करते.
साई म्युझिक या यूट्यूब चॅनलवर सध्या हे गाणं उपलब्ध आहे आणि अवघ्या 2 दिवसांच्या कालावधीमध्ये जवळपास 40,000पेक्षा जास्त प्रेक्षकांनी हे गाणं बघितलेलं आहे.
साई म्युझिक या यूट्यूब चॅनलवर आमचं डॅशिंग नखरा तुझा हे सॉन्ग आज रिलीज झालं. आज आम्ही ठाण्यामध्ये या सॉन्गचं रिलीज केलं आणि याच परिसरात आम्ही या सॉन्गचं शूट केलं होतं. तर खूप छान वाटतं आहे. आज माझा खूप दिवसानंतर एक लव सॉन्ग आला आहे तुमच्या भेटीला आणि खरं तर एक वेगळा प्रयत्न आम्ही ट्राय केला आहे, वेगळं काहीतरी करण्याचा ट्राय केला आहे. सो नक्कीच आवडेल. केवलदा आणि सोनालीने गाणं गायलं आहे, अक्षय भास्करनी हे सॉन्ग डिरेक्ट केलं आहे. तर आणि हा नवीन लेबल आहे, त्याच्यावरचा पहिलं गाणं आहे. साई म्युझिक हा एक नवीन लेबल आहे. तर तुम्ही जाऊन नक्की हे गाणं बघा, तुम्हाला गाणं खूप आवडेल.
आज माझं गाणं डॅशिंग नखरा तुझा हे प्रदर्शित झालं आहे. तुम्ही सगळ्यांनी बघा, गाणं खूप छान झालं. मी आत्ताच बघितलं, मला फार आवडलं आहे गाणं. तुम्हाला कसं वाटतं, म्हणजे प्रेक्षक मायबापांना कसं वाटतं हे जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. केवल दादा आणि सोनालीने गायलेलं गाणं आहे, तर मला तर वाटतं लोकांना आवडेलच. परंतु आमचं त्याच्यामध्ये काम कसं आहे हे जाणून घेण्यासाठी मी खूप उत्सुक आहे.
डॅशिंग नखरा तुझा हे गाणं आज आऊट झालं आहे, प्रेक्षकांच्या भेटीला आलं आहे आणि छान, आम्ही आता या लॉन्च इव्हेंटला आहोत गाण्याच्या. सगळ्यांना गाणं आवडतंय. आता प्रेक्षकांच्या हातात गाणं सोपवतोय. तुम्ही खूप प्रेम द्या गाण्याला. साई म्युझिक या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला गाणं बघायला मिळेल. इंस्टाग्राम म्युझिकला गाणं अवेलेबल आहे. सो भरपूर रील्स करा, आम्हाला टॅग करा, खूप शेअर करा गाणं आणि गाण्याला भरभरून प्रेम द्या.
डॅशिंग नखरा तुझा खूप डिफरंट सॉन्ग आहे. माझ्या इतर गाण्यांपेक्षा थोडंसं वेगळं काहीतरी ऐकायला मिळेल तुम्हाला आणि भरभरून प्रेम द्या गाण्याला, कारण काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केला आहे. तुमचा सपोर्ट असेल तर असंच नवीन वेगवेगळे असेच प्रयोग आम्ही करत राहू. सो गाण्याला भरभरून प्रेम द्या आणि खूप सारे व्ह्यूज, खूप सारे शेअर करा आणि गाणं हिट करा. Thank you.
खूप छान वाटतंय. गाणं खूप सुंदर शूट झालं आहे आणि गाण्यामध्ये प्राजक्ता काग आहे, जी गुलाबी साडी हल्ली फेमस गाणं झालं आहे आणि विजय सोनावणे आहे. दोघांनी ह्याच्यात काम केलं आणि स्पेशालिटी म्हणजे सोनाली सोनावणे आणि केवल वळुंज यांचं व्हॉईस आहे त्या गाण्याला. आणि नक्की तुम्ही गाणं बघा, खूप सुंदर शूट झालं. ह्या गाण्याचं डिरेक्शन मी केलं आहे आणि नक्की तुम्ही गाणं बघाल आणि जास्तीत जास्त रील्स कराल. धन्यवाद.
गाणं खूप भारी झालं आहे, शूट पण भारी झाला आणि ऑडिओ पण खूप भारी झाला आहे. तर ॲज अ मी लिरिसिस्ट आणि कंपोजर आहे गाण्याचा, तर गाणं खूप भारी झालं आहे. तर तुम्ही साई म्युझिक यूट्यूब चॅनलवर बघू शकता गाणं आणि गाण्याला खूप शेअर करा आणि तुमच्या जेवढं म्हणजे रील्स वगैरे आहेत गाण्यावर बनवा आणि गाणं तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमध्ये सांगा.
नमस्कार, माझं नाव संगम जनार्दन भगत. आजच एक नवीन गाणं ज्याचं नाव आहे डॅशिंग नखरा तुझं, या गाण्याचं म्युझिक मी केलं आहे आणि महाराष्ट्राचे म्हणजे नावाजलेले गाजलेले दोन सिंगर जसे केवल वाळंज आणि सोनाली सोनावणे या दोघांनी या गाण्याचे गायन केलेले आहेत. तर लवकरात लवकर साई म्युझिक या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा आणि सांगा मला की कसं आहे तुम्हाला गाणं वाटलं. Thank you.
Morebandhu Ambewale यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबेप्रेमींसाठी आंबेप्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.